या कलियुगात बायकोची गोष्ट नवरा ऐकतो, ए बायकोची गोष्ट नवरा ऐकतो. या कलियुगात बायकोची गोष्ट नवरा ऐकतो का?
सतत बारा ते पंधरा तास बसून हे रांगोळी काम केलेलं आहे. काल सकाळपासून आम्ही इथे रांगोळी काम करतो आहोत. रात्री.
हे छान वाटतंय ना? हे छान आहे ग. हंड्रेडला हंड्रेड ग्राम आहे. हंड्रेडला हंड्रेड ग्राम.
स्वामींची अशी छान छान मूर्ती किंवा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला बघायला मिळते.
अयो, इकडे नाहीये, मला बनवायचं होतं, काय झालं?
नाही झालं, अहो त्यांनी बनवलंच नाही. पुण्यामध्ये सध्या चर्चेचा विषय असलेली गोष्ट म्हणजे भीमथडी जत्रा. ही जत्रा नेमकी आहे कुठे, इथे यायचं कसं, इथल्या तिकीट प्राइस काय आहेत आणि इथे नेमकं बघण्यासारखं आहे काय काय. खाण्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटीज आहेत बरं का. तर हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला भीमथडी जत्रा एक्सप्लोअर करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला सुद्धा पुण्यामध्ये यायचंय बरं का ही जत्रा बघायला. चला माझ्यासोबत. जत्रेची सुरुवात झाली आहे आणि हळूहळू लोकांची गर्दी आपल्याला पाहायलाच मिळते. सकाळीच मान्यवरांचे म्हणजे सुनंदाताई पवार यांचे आगमन झाले आहे आणि मुलांनी अशा काही प्रकारे त्यांचं स्वागत केले आहे. मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून या जत्रेचा शुभारंभ केला आहे. ही जत्रा नेमकी होती कुठे, याचे वैशिष्ट्य काय आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे, ही सर्व माहिती चला आपण थेट सुनंदाताई पवार यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी सुनंदा पवार, भीमथडी जत्रेची आयोजक, Baramati agriculture development trust Baramati ही संस्था गेले अठरा वर्ष झालं या कार्यक्रमाचं नियोजन, या प्रदर्शनाचं नियोजन आम्ही इथे भीमथडी जत्रा या नावाने करतो. आत्ताच त्याचं दहा वाजता उद्घाटन झालेलं आहे. ही भीमथडी जत्रा वीस तारखेपासून पंचवीसच्या संध्या रात्रीपर्यंत चालणार आहे.
तर हे जे तुम्ही समोर बघत आहेत हे आहेत भीमथडी जत्रेचं मेन गेट. इथूनच मेन एंट्रन्स आहे आणि इथे आल्यानंतर आपल्या गाड्यांच्या पार्किंगची सोय इकडे केलेली आहे. इकडे समोर तुम्ही बघू शकता, इकडे four wheeler plus two wheeler दोन्ही पार्किंगची सोय उत्तमरित्या केली आहे. आणि गाड्या पार्क केल्यानंतर आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी लागणारे तिकीट जे आहेत त्याचे काउंटर इथे आपल्याला बघायला मिळतात. पर हेड साठ रुपये आपल्याला तिकीट इथे बसणार आहे आणि ऑनलाईन काढायचं असेल तर इथे हा क्यू आर स्कॅनर स्कॅन करून आपण ऑनलाईन तिकीट काढू शकतो. तर चला आपण गेटमध्ये एंट्री करू. आतमध्ये येताच अगदी उजव्या बाजूला हे जे कलाकार आहेत हे आपल्या कलेने सर्व लोकांचे जत्रेमध्ये स्वागत करताना आपल्याला दिसून येतात.
लोकांना अडी अडचणी दाखवशील
समोर येताच आपल्याला नंदी महाराज दिसतात. जरा ऐका ते आपले मनोरंजन कसे करतायत. आपल्या गावात सुद्धा असे नंदी महाराज येतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
लोकांचा आनंद होणार, लोकांचा आनंद होणार का म्हणतोय महादेवा.
आनंद होणार, चांगलं होणार, नवीन वर्ष चांगलं जाणार.
जी बापाची गोष्ट, पण बापाची गोष्ट मुलगा ऐकतो का रे नंदी बाबा? बापाची गोष्ट मुलगा
नाही म्हणतो, ऐकत नाही भाषा नाही म्हणतो.
अरे मित्र मित्र जावा जावा माई लिकी, मित्रा मित्रांचं लय पटत, मित्र मित्र ऐकतात का रे बाबा?
नाही ऐकत रे, नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो, नाही म्हणतो.
या कलियुगात बायकोची गोष्ट नवरा ऐकतो,
शाबास, शाबास.
ए बायकोची गोष्ट नवरा ऐकतो. या कलियुगात बायकोची गोष्ट नवरा ऐकतो का महादेवा?
बायकोची गोष्ट नवरा ऐकतो तेव्हा संसार होतो बाबा.
जी मग कोणी.
आतमध्ये आल्यानंतर छान छान फुलांनी सजवलेलं असं छोटंसं गार्डन आपल्याला काही पाहायला मिळतं. या गार्डनमध्ये खूप प्रकारचे फुलं आपल्याला पाहायला मिळतात. इथे आल्यानंतर फोटोशूट तर झालाच पाहिजे. आणि या गार्डनच्या एकदम सेंटरला तुम्ही बघू शकता हे जे फाउंटन आहे ते किती छान दिसतं. आणि हे जे तुम्ही समोर बघता आहात I love भीमथडी, हा इथला सेल्फी पॉईंट आहे. म्हणजे तुम्ही भीमथडीला आलात की इथे एक सेल्फी काढणं खूपच इम्पॉर्टंट आहे असं समजूनच चला. तर चला जत्रेतील सर्व स्टॉल एक एक करून आपण पाहायला सुरुवात करू. हे जे समोर तुम्हाला दिसत आहे इथे छान छान प्रकारे रांगोळी काढली आहे. चला तुम्हाला मी रांगोळी दाखवतो. ही कुठली फोटो नसून ही रांगोळी आहे. एवढी इन डिटेल रांगोळी मी तर कधी पाहिलीच नव्हती. याबद्दल अधिक माहिती चला आपण कलाकारांकडून जाणून घेऊ.
आम्ही इथे जवळपास चोवीस पंचवीस कलाकारांनी एकत्र येऊन वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातनं हे सगळे कलाकारांनी येऊन येथे बारा बलुतेदार या विषयावरती भीमथडीच्या जत्रेमध्ये रांगोळ्या स साकार केलेल्या आहेत. बारा बलुतेदार म्हणजे पूर्वीच्या काळी जे महत्त्वाचे कामं करणारी बारा लोकं होते, जसं त्याच्यामध्ये लोहार, सुतार, महार, त्याच्यानंतर चांभार, त्याच्यानंतर भट, गुरव, हे सगळे जे महत्त्वाची बारा लोकं होते त्यांचे काय व्यवसाय होते, तेव्हा व्यवसाय प्रगत नव्हते, ह्याच पद्धतीचे व्यवसाय केले जात होते. तर या विषयावरती आम्ही रांगोळी रेखाटलेली आहे. याचे आम्हाला संदर्भ कुठेही नव्हते. आम्ही सगळ्यांनी ह्याच्यावर भरपूर अभ्यास करून, त्यांच्या कामांविषयी अभ्यास करून ह्या सगळ्या इमेजेस बनवल्या आहे आणि प्रत्येकाने आपापले इमेजेसमध्ये जीव ओतून येथे सतत बारा ते पंधरा तास बसून हे रांगोळी काम केलेलं आहे. काल सकाळपासून आम्ही इथे रांगोळी काम करतो आहोत. रात्री उशिरापर्यंत आम्ही केलं, आज सकाळी पण आम्ही केलं. आणि आमच्या रांगोळीच्या माध्यमातून ही जी लोककला आहे, जी आपली संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे किंवा जुनी संस्कृती आहे, ही सर्व प्रेक्षकांना दाखवण्याचा आम्ही आमच्या कलेतनं पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर
रांगोळी बघून पुढे जात असतानाच मला प्राचीन कला जपणारे हे काही कलाकार दिसले. यांच्या कानात मी माझं नाव सांगितलं आणि त्यांनी हातवारे करून त्यांच्या सहकाऱ्यांनी माझं नाव फक्त हातवारे बघूनच ओळखले. संबळ वाजताच या मंडळींनी अगदी डान्ससुद्धा केला बरं का. समोर येताच सुंदर लाइटिंग आपल्याला बघायला मिळतं आणि हा मेन एंट्रन्स आहे. इथेच सर्व स्टॉल्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. इथे मी तर सर्व स्टॉल बघणारच आहे, त्याचबरोबर जे युनिक स्टॉल्स असतील ते मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सुद्धा काही व्हॅल्युएबल गोष्टी यातील कळतीलच. तर चला हा आपण पहिला स्टॉल बघूया, शेतकरी गट. तर इथे मोस्टली आपल्याला पेरू आणि देशी शेतकरी बचत गट यांच्यामार्फत पेरूची लागवड आणि त्याबद्दल माहिती देणारे हे आपल्याला असे पेरू बघायला मिळत आहेत. एक फोड भेटू शकते का टेस्टला? एक टेस्टला भेटू शकतो का?
टेस्ट द्या सरांना, पिंक रेडची द्या, टेस्ट त्यांना द्या. कोणाला हो टाकले सरांना टेस्ट रेडची द्या.
एकच.
गाव कुठलं म्हटलं?
अक्कलकोट.
अरे वा, स्वामी समर्थ.
स्वामी यांना लागूनच दुसरा स्टॉल आहे तो म्हणजे नववेदा. हा बेसिकली चूर्ण यांच्यावर बेस्ड हा स्टॉल आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे चूर्ण आपल्याला इथे बघायला मिळतात. प्रत्येकाचे फायदे वेगळे आहेत, तशा प्रकारे इथे मार्गदर्शन दिलं जाते. त्याच पुढे मोहोळ शेतकरी ग्रुप हे असं एक युनिक स्टॉल मला बघायला मिळालं, जिथे हे बघा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे एकदम स्मॉल साईजमध्ये सुद्धा भाज्या आपल्याला बघायला मिळत आहेत. हे मी तरी पहिल्यांदाच बघतोय, तुम्ही अशा भाज्या बघितल्या होत्या का? हे केळीचे प्रकारसुद्धा, आता ही लाल कलरची जी केळी आहे ही मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. हिचं नाव तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यांच्याकडे शंभरपेक्षा जास्त व्हरायटी असलेले केळीचे प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत. हे कम्प्लिटली ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय आहे, याच्यावरती कोणत्याच प्रकारची फवारणी केली नाही असा त्यांचा दावा आहे.
बाजूच्या स्टॉलमध्ये महिला बचत गटांनी आणलेले हे प्रोडक्ट्स आपल्याला बघा- बघायला मिळतात.
हेल्दी ढोकळा आहे हा, नाचणीची इडली आहे, तीन डाळींचं अप्पे, मल्टीग्रेन आटा, आंबोळी आहे. जवस जवस.
ह्या आजींनी तर डायरेक्ट शेतातूनच हळद आणली आहे. विदाऊट प्रोसेस्ड आणि पॅक्ड अशी आपल्याला ही हळद बघायला मिळते. यामध्ये आपल्याला पावडर फॉर्ममध्ये सुद्धा हळद इथे अवेलेबल आहे, तर इथे येऊन नक्की व्हिजिट करा. जर तुम्ही खाण्याचे शौकीन असाल तर हा स्टॉल अजिबात चुकू नका. इथे एक नंबर लस्सी, बासुंदी आणि दुधांपासून बनलेले वेगवेगळे पदार्थ आपल्याला बघायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे चीज, त्यानंतर श्रीखंडसुद्धा इथे अवेलेबल होते आणि हे खरंच खूप छान होतं. टेस्ट करायलासुद्धा खूप छान होतं. तुम्हीसुद्धा इथे नक्की व्हिजिट करा.
हे कसं वाटतंय? हे छान वाटतंय ना? हे छान आहे ग. हंड्रेडला हंड्रेड ग्राम आहे. हंड्रेडला हंड्रेड ग्राम.
कर्जत जामखेड यांचा हा अनोखा स्टॉल इथे आपल्याला बघायला मिळतो. इथे जांभूळ त्याच्यापासून बनलेले शॉर्ट्स ते विकत होते. तीस रुपयेप्रमाणे एक शॉट होता. टेस्टला तर खूप भारीच होता. त्याच बाजूला शेतातून डायरेक्ट आलेली अशी वेगवेगळ्या प्रकारची तांदूळ आपल्याला बघायला मिळत होती आणि ती डिरेक्टली आपण शेतकऱ्यांकडून तिथेच ऑन the spot विकत घेऊ शकत होतो. ही चांगली गोष्ट होती ही जी मला या भीमथडी जत्रेची आवडली.
नमस्कार, मी मिलिंद वाल्मिक सावंत, मुक्काम सावंतवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आज या भीमथडी जत्रेमध्ये देशी बियांचा स्टॉल घेऊन आम्ही आलेलो आहोत. आमच्या देशी बियांच्या स्टॉलमध्ये जवळजवळ एकशे सत्तर प्रकारचं देशी बियाणं आहे. त्यामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय धान्य, कडधान्य, कंदमुळं, तेलवान, फुलं, मिलेट असं सगळं मिळून दीडशे एकशे साठ प्रकार आहेत.
पुढे जाताच डाव्या साईडला आपल्याला रसवंती गृह दिसतोय. इथे वीस रुपयेप्रमाणे एक ग्लास आहे आणि मी सुद्धा एक ग्लास इथे घेतोय. एनर्जी खूप गरजेची आहे, बाकीची जत्रासुद्धा बघायची आहे, त्यामुळे एक ग्लास मी आता उसाचा रस घेतोय आणि पुढच्या जत्रेसाठी आपण पुढे पुढचे स्टॉल बघायला आपण आता निघणार आहोत. पुढे जातानाच आपल्याला इथे स्वयंसिद्ध असं सेक्शन बघायला मिळतं. इथे मोस्टली हँडमेड गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत, जे स्वतः हाताने बनवलेले आहेत आणि खूप क्रिएटिव्ह आहेत. तर चला एक एक स्टॉल आपण बघूयात. आणि ही बघू शकता गर्दी तुम्ही, प्रचंड लोक इथे आत्ता जमा झालेला आहे, या जत्रेचा आनंद घेत आहेत. तर चला आपण सुद्धा एक एक स्टॉल बघूयात.
पहिला स्टॉल इथे मी जो बघितला तो हँडमेड गारमेंट्सचा होता. इथे छान छान प्रकारे दागिने, अशा प्रकारचे दागिने आपल्याला बघायला मिळत आहेत, जे दिसायला खूप सुंदर होते. आणि या ठिकाणी हँडमेड असे चप्पलसुद्धा, जे लेडीज वेअर्स चप्पल आहेत त्यासुद्धा आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. समोर येताच आपल्याला असे छोटे छोटे पॉटमध्ये कॅन्डल्स आपल्याला बघायला मिळत आहेत. ॲक्च्युली ह्या पॉटवरती ड्रॉइंग करून त्यामध्ये कॅन्डल्स त्यांनी बनवले आहेत. हे दिसायला खूप छान आणि क्यूटसुद्धा दिसतंय. तर हे तर मला आवडले. तुम्हाला जर हे बघायचे असतील तर इकडे या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. हे तर खूप दिसायला छान आहेत. हे जे तुम्ही बघताय तर हे मराठीमध्ये गोंद म्हणतात. त्याच्यापासून हे जे पेंटिंग केलेलं आहे, म्हणजे हे फ्रेममध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता किंवा हे वॉल पीस हे ॲक्च्युली गोंदपासून बनवलेले पेंटिंग्स आहेत, क्रिएटिव्ह पेंटिंग्स आहेत जे तिथे प्रेझेंटेशनसाठी आहेत. सध्या तुम्ही येऊन इथे बघू शकता. हे कॅनव्हास जे ॲक्च्युली इथे सेलसुद्धा करत आहेत, ते प्रत्येकाने आपल्या डिझाईनप्रमाणे येऊन बघावे, खरेदी करावे. नक्कीच हे दिसायला तर खूप छान आहेत, एकदा येऊन बघाच. इथेच वेगवेगळ्या टी शर्टवरती सुद्धा प्रिंट असलेले आणि फ्रेममध्ये छान छान ड्रॉइंग करून ते सेल करत आहेत. ही आता एवढी मोठी छान पेंटिंग तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे तुम्ही बघू शकता की स्वामींची अशी छान छान मूर्ती किंवा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. हे ॲक्च्युली मार्बल डस्टपासून बनवलेले आहे, जे की वॉशेबल आहे. ह्यांना आपण पाणी लावलं किंवा ह्यांना धुतलं तरी ह्यांना त्याचा काहीच फरक नाही पडणार या मूर्तींना. हे त्या प्रकारे असे डस्टपासून बनले आहेत. सोबतच महाराजांच्या सुद्धा मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळतात, जे की खूपच रेखीव आहेत आणि दिसायला पण खूप देखणे आहेत. इथे महादेवांची मूर्तीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. जशी जशी संध्याकाळ होते तशी लोकांची गर्दी इथे वाढतच चालली आहे. आता ह्या ज्या तुम्ही मूर्ती बघत आहात या कुठल्या पी ओ पीने नाही बनलेल्या आहेत, तर या बनल्या आहेत चक्क शेणाने. तर शेणाचा वापर करून आणि त्यावरती कलर किंवा पेंटिंग करून त्याचा असा सुंदर उपयोग होईल असं वाटलं सुद्धा नव्हतं. आणि त्यापासून हे असे कार्टूनसुद्धा तुम्ही बघू शकता, छोटे छोटे कार्टूनसुद्धा इथे आपल्याला बघायला मिळतात. हे होम डेकोरेशनसाठी एकदम परफेक्ट जागा आहे आणि इथे परफेक्ट अशा आपल्याला छोटे छोटे स्टॅच्यूज बघायला मिळतात. किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकता.
सगळं गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे. सगळं हँडमेड आहे, ऑर्गॅनिक आहे. आणि याच्यामध्ये आम्ही स्टिकीपणा येण्यासाठी चिंचोका पावडर किंवा अजून दोन तीन पदार्थ वापरलेले आहे, ज्याने की त्याला स्टिकीपणा आलाय, पडलं तरी ते तुटणार नाहीये आणि कलरही ऑर्गॅनिक यूज केलं.
समोर येताच असा आवळा आणि एकच आवळा ज्याच्यावरती मसाले किंवा मीठ, गूळ याचा वापर करून वेगवेगळे प्रोडक्ट्स, जे चटपटीत प्रोडक्ट्स इथे विकत आहेत. प्रत्येक गोष्टींची मी इथे टेस्ट घेतलीच आहे. हे अंजीर तुम्ही बघू शकता. तर प्रत्येक प्रत्येकाची चव वेगळी आहे आणि मसालेवाले तर इथले बेस्टच आहेत. तुम्ही एकदा ट्राय करायलाच पाहिजे.
शंभरला पाव आहे, ही गुळ आहे, हा मध आहे आणि हा मसाला आहे.
पुढे येताच आता आपल्याला खूप सारे अजून एक्स्ट्रा स्टॉल दिसतात आणि डाव्या साईडला बघू शकता इथे ज्योतिष म्हणजे हात बघून आपलं भविष्य सांगायचं काम, ही जी पारंपरिक प्रथा आपली चालत आलेली आहे तर ते सुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते. इथे जे एक्सपिरियन्स लोक आहेत, जे वयस्कर लोक आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. ही कला खूप जुनी आहे. यांच्या बरोबर अपोजिट साईडला आपल्याला अजून हँडमेड गोष्टी जे तिथे लाईव्ह करून दाखवत आहेत असे स्टॉलसुद्धा आहेत तिथे, जे की आपण बघू शकता. इथे कुंभारकाम केलेले छोटे छोटे मडकी जे की क्यूट आहेत दिसायला आणि जे क्रिएटिव्हसुद्धा आहेत असे इथे खरेदी विक्रीसाठी आलेले आहेत. इथे लोकांचा उत्साह तुम्ही बघू शकता आणि प्रत्येकजण इथे काही ना काही नेम खरेदी करतच आहे.
हे तुम्ही स्वतः बनवता का?
आता खूपच थंडीसुद्धा सुटलेली आहे आणि त्यासाठीच इथे बेस्ट आपल्याला असे घोंगडी, हातावर तयार केलेली घोंगडी आपल्याला इथे बघायला मिळते. ही मेंढ्यांपासून त्यांच्या कापसापासून बनवलेली आहे. त्याचप्रमाणे तिथून कानटोपीसुद्धा आपल्याला बनवलेली इथे बघायला मिळते. इथे आपल्याला छान छान असे जातं, आता आमच्याकडे याला जातं असं म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे इथे आपल्याला बघायला मिळते. इथे लाईव्ह आपल्याला कुंभारकाम करताना, मडकी बनवताना आपल्याला दिसत आहे. तर लहान मुलांचा सुद्धा हट्ट असतो आणि तो इथे पुरवला जातोय.
पडेल त्यांच्या. अय्यो, इकडं नाहीये.
मला बनवायचं होतं, काय झालं?
नाही झालं. अहो त्यांनी बनवलंच नाही, थोडंसं बनवू द्या तिला. हा. एवढा झालं. तू हात लाव थोडासा, याला हात लावू द्या फक्त याला, नुसता हात लाव फक्त. हा हा पेपर द्या ना हिला. हा झालं, चल हे हात धुवून घ्यायच्यात आता, चल बस झालं. याला हिला.
ह्या जत्रेतला शेवटचा टप्पा तो म्हणजे फूड स्टॉल. इथे बाकीचे जेवढे स्टॉल आहेत तेवढेच फूड स्टॉलसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतात. प्रत्येक स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी असलेले खाद्यपदार्थ आपल्याला इथे बघायला मिळतात. तर इथे तर दाखवण्यासारखं खूप आहे, पण ॲक्च्युली आता एवढी गर्दी आहे की प्रत्येक ठिकाणी जाऊन दाखवणं हे खूप पॉसि पॉसिबल नाही आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही इथे बघू शकता की इथे मोदक, उकडीचे मोदक बनवायचं काम सध्या चालू आहे. आणि हा एक मोदक म्हणजे दिसायला तर खूप मोठाच आहे आणि तो एक मोदक आपल्याला इथे तीस ते चाळीस रुपये अशा प्रकारे बनवून विकताना आपल्याला दिसत आहे. इथे समोरच सर्व बायका आपल्या हाताने असे मोदक बनवून या स्टॉल समोर विकत आहेत आणि प्रत्येकजण याचा स्वाद घेत आहेत. हे मोदक इथे जर तुम्ही बघत असाल समोर तर या साईडला या मशीनमध्ये ते उकडले जात आहेत आणि ते सर्व केले जात आहेत. आपल्या मनाला जो आवडेल तो पदार्थ इथे खरेदी करून प्रत्येकजण इथे आस्वाद घेताना आपल्याला दिसत आहे. समोरच मस्तपैकी मांडी घालून प्रत्येकजण आपल्या आपली फॅमिली घेऊन खाताना आपल्याला दिसत आहे. त्यांच्यामध्येच हे हुरड्याचं छोटासा स्टॉल आपल्याला बघायला मिळतोय. गरमागरम हुरडा इथे आपल्याला मिळत आहे. तर अशी होती आपली भीमथडी जत्रा. आता आपण बाहेर आलो आहोत आणि इथे आपल्याला वासुदेव दिसत आहेत. हे अजूनसुद्धा गावाकडे आपल्याला दिसतात आणि ही खूप जुनी परंपरा आहे आपली महाराष्ट्राची. तर एकंदरीत अशी आपली जत्रा होती. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि नक्कीच तुम्हीसुद्धा या जत्रेला या. भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.